INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL में आपका स्वागत है। जुल्म के खिलाफ देखते रहिए INSAAF Ki AWAAZ NEWS CHANNEL.
Malegaon शहरामधील मालेगाव महानगरपालिकातर्फे हिरापुरा वार्ड नंबर 121 प्रभाग क्रमांक 4मध्ये मालेगाव महानगरपालिकातर्फे युद्ध पातळीवर लाखो रुपयाचे कामे हे चालू आहे. कोणत्याही राजकीय व्यक्तीने अथवा कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी ह्या कामाची मागणी केली नव्हती. या कामाची मागणी मी स्वतः माननीय आयुक्त साहेब यांच्या कडे स्वतः प्रत्यक्ष जाऊन हिरापुरा वार्डातील समस्या मांडल्या. त्या पाठोपाठ इथल्या समस्या मांडल्यानंतर आयुक्त साहेबांनी होकार दिला आणि तुमच्या इथे तुमच्या वार्डात ज्या ज्या मूलभूत सुविधा आहे त्या प्रश्न सोडवण्याचे मी प्रयत्न तात्काळ करतो असे सांगितले आणि त्याच पाठोपाठ इथले कामं पण मोठ्या प्रमाणात चालू झाले. सर्वप्रथम असं की मालेगाव शहरामधील हिरापुरा वार्डामध्ये जे पिण्याचं पाणी महानगरपालिकेतर्फे सोडण्यात येत होतं ते पाणी रात्री 1 ते 1:30 वाजता, जवळपास 2 वाजेपर्यंत, 2 वाजता पण येत होतं. तर या संदर्भात मी आयुक्त साहेबांना तसेच माननीय गिडगे साहेब, माननीय बाकीचे जे आहे तर असे 3-4 अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी वेळोवेळी फोन करून विनंती करायचो, आयुक्त साहेबांची करायचो आणि याची दखल घेऊन माननीय आयुक्त साहेबांनी प्रत्यक्ष आचारसंहिता असतानासुद्धा माझ्या पाण्याचा टाईम टेबल बदलण्यासाठी सूचना केल्या. सूचना म्हणजे आदेशच केल्या आणि जे रात्रीचं 1 वाजता 1:30 वाजता पाणी यायचं ते आज सकाळी 1 वाजता येतं आणि ते पण 1 तास पाणी सदरू जनतेला मिळतं. त्याच पाठोपाठ दुसरं असं की मालेगाव महानगरपालिका क्षेत्रामधील पुऱ्या मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणात डास मच्छरचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि महानगरपालिकेतर्फे युद्ध पातळीवर हे मच्छर कमी होण्यासाठी, रोगराई हटवण्यासाठी पावडर व विविध द्रवाचा वापर पण करत आहेत, परंतु काही मच्छर काही आटोक्यात येण्याची शक्यता दिसत नाही. तर मी आयुक्त साहेबांना विनंती केली होती की मालेगाव महानगरपालिका क्षेत्रामधील माझ्या हिरापुरा वार्डामध्ये आम्ही नदीच्या काठी असतो, मोसम नदीच्या काठी, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात मच्छर येतात आणि मच्छर झोंबत असतात. त्यामुळे आमची विनंती आहे की सदर ज्या गटरी आहे ह्या गटरी अंडरग्राऊंड करण्यात यावे, जेणेकरून अंडरग्राऊंड जर गटर केलेले आहे तर ह्याचा फरक पडेल आणि ज्या गटरमधून जो पाणी वाहतो आहे पाणी वाहणार नाही आणि मच्छर पण काही होणार नाही, म्हणजे 90% मच्छर होणार नाही. तर याची दखल घेऊन माननीय आयुक्त साहेबांनी आमचे पाण्याची वेळ पण बदलली. त्याचप्रमाणे गुजरात येथून आलेल्या नवीन कॉन्ट्रॅक्टरला या हिरापुरात सर्वप्रथम हिरापुरामधूनच वार्डातून कामं करण्याचे आदेश दिले आणि कामं युद्ध पातळीवर सुरू झालेले आहे. नवीन पाईपलाईन पाण्याची टाकून दिली. त्याचप्रमाणे पाण्याची वेळ पण बदलून दिली. रात्री 1:30ला यायचा, सकाळी 1 वाजता येतो. त्याचप्रमाणे हिरापुरातील 8 ते 10 गल्लीमध्ये युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणे कामं चालू आहे आणि अंडरग्राऊंड गटरचे कामं चालू झालेले आहे. मी धन्यवाद करतो माननीय आयुक्त साहेबांची की एक मी सामाजिक साधारण एक गरीब व्यक्ती असूनसुद्धा माझी आपण विनंती ऐकली आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण माझ्या हिरापुरा वार्डातील जनतेला न्याय मिळवून दिला. याबद्दल मी मालेगाव महानगरपालिकाचे सगळ्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो. जय हिंद.